बंद ठेवलाय ना.
लय उन्हामुळे व कसं डोळे काळ मिठ.
हा, घे चल.
त्याच्यानंतर आता चालू करून अर्धा तासानं हॅलो नमस्कार
आता यांनी एक विषय केल्यात भावांनो, अर्धा तास बोलल्यात आणि व्हिडिओ चालू केल्यात.
हा, तर भावानी इकडे करा कॅमेरा. तर नमस्कार भावानो आणि नमस्कार माझ्या ताईंनो. तर विषय असा झाला, तर हा जे व्लॉग पडायला आता, ह्याच्या अगोदर सुद्धा एक व्हिडिओ तयार झाला आमचा, फक्त ह्याने कॅमेरा चालू केले नव्हते. म्हणजे साधारण ह्याने असं धरून उभारलेत. मी, पिंटू भाऊ, टिपू म्हणा, सगळेजण आम्ही कमीत कमी 5-6 मिनिट बोललोय. पण दुर्दैव असं की धन्यवाद भावांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, इथंपर्यंत आम्ही बोललोय. मग पुन्हा पिंटू भाऊ म्हणले, अरे व्हिडिओ चालू केली की नाही?
व्हिडिओ चालू न करता मोबाईल असा वर धरला.
म्हणजे आता परत आमचा जोश संपला होता खरं तर.
सवय नाही हो.
परत आम्ही नव्या दमाना आणि परत जोश काढलाय.
भराडी.
राजूभाऊ, लक्ष ठेवत जावा मोबाईलवर.
पिंटोबा, पोहे कशात सांगा.
पोहे काय?
एक नंबर.
पोहे आणि सांबार.
मी आत्ता आलोय सांगलीत नाही तर दंडोबाला. पोहे एक नंबर. कुठून घेतला?
मोड आलेली मटकी.
मोड आलेली मटकी स्पेशल.
पण घेतला कुठून? कुठून घेतला?
कुठून घेऊ आम्ही?
तयार केलं आम्ही घरात तयार केलं.
काय घेऊ?
एक नंबर आहे.
मी तयार केले मी.
मोड आलेली मटकी, पोहे, सगळा आयटम घरचा आहे, बाहेरचा काहीच नाही.
मस्त आहे.
सांबार कसा आहे?
त्याच्यामुळं सांबार बनवलेलं आहे मोड आलेली मटकीचा, पोहे.
सांबार पण एक नंबर आहे.
भावानो, तुम्हाला सांगतो, तुम्हाला हेल्दी जर राहायचं असेल तर घरचं खावा.
पिंटू भाऊ, पाय दाखवा. बरं झालं.
असं म्हणल्यावर मला
बाहेरचं खाल्ल्यावर अशा ढेऱ्या वाढत्यात जास्त.
नाही आता
त्यामुळे ढेऱ्या वाढवायच्या नाहीत, की अशी ढेरी वाढते.
पिंटू बोला म्हणलं मी घरचं खावा तर घरात खावा म्हणलं मी.
व्हिडिओमध्ये आत घेतो डेअरी.
पिंटू भाऊ, पाय दाखवा हो.
तर पिंटू भाऊने एका दिवशी म्हणले मला, दादा जर बाहेरून इकत आणून घरात आणलं, येऊन खाल्लं तर चालतंय का? आता का बोलायचं सांग, काहीच उत्तर नाही माझ्याजवळ आता. तर अशा प्रकारे व्लॉग चालू होऊन 2 मिनिट झालं. व्लॉग चालू होऊन 2 मिनिट झालं तरी त्या 2 मिनिटात राजूभाऊला हा कितवा तिसरा कॉल आहे. म्हणजे आता कॉल चालू आहे बरं का इकडे स्क्रीनवर, असं आहे ते कॉल चालूच राहते. कॉलला काय सुट्टी नॉट आहे.
हलकत नाही.
पोह्याची क्वालिटी सांगितली नाही.
एक नंबर.
एक नंबर. काय आवडलं म्हणल्यावर आवडलं.
ओ, पायाचं औषधच काय ते सांगा हो.
तर भानगड अशा भावांनो, ते दाखवा पाय.
व्हिडिओच्या नादात बघा मित्रांनो.
हे व्हिडिओच्या नादात जरा वर करा कॅमेरा अजून.
मोळा
असं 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 हा.
तर पाय वर करू.
असं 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 फिरवा की अजून असं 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 फिरवा अजून.
घे खाली.
अहो, गिंबल.
हा, right, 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 right. हा, हे गिंबल सारखं फिरवायचा हात. तर करा इकडे, बाद झालं दाखवू ना, नजर लागेल पायाला. आणि तर हे कार्यक्रम होऊन 10 दिवस झाले, पायात साधारण एवढा खिळा घुसला होता.
मोळा खाली होता, वर आला.
यांना सांगितलं की 2-3 दिवसात जर कमी झालं ठीक, नाही तर डॉक्टरकडे जावा, त्याचा एक्सरे काढा.
होय.
तिसऱ्या दिवशी पिंटू म्हणून म्हणले, दादा एक्सरे काढलो, मस्त आहे, ठणठणीत आहे. हेने पळल्यात. तर भानगड अशी कळली की नंतर हेने ते कापाकापी जे राहते पायाची त्याला घाबरतात. मग आज डॉक्टरकडे नेलोच, आडवं त्या ह्याच्यावर बेडवर झोपवलं आणि डॉक्टर साहेब नुसतं असं बघायला आलतं आणि असलो कात्री आणि असली कैंची काय काय घेऊन बघायला आलतं.
मी म्हटलं डॉक्टर काय करायला म्हटलं, ही कात्रीन तू कैची घेऊन कापते बिपते का काय म्हटलं, का घुसवते. अरे लय घाबरलेलो मी.
तोपर्यंत पिंटू भाऊ असं झोपलेले, साहेब काय करायला सांगा की.
साहेब म्हणले, ते डॉक्टर साहेब म्हणले, आहो काही करणार म्हणले, अजून बघायलो त्याला. नाही सांगा की काय करायला.
डॉक्टर साहेब घाबरलेला.
तुम्हाला सांगतो अशा प्रकारे
सांगून करू दे म्हणलं असं मी डॉक्टरला, मला सांगून काय असेल ते करा. ते बघितलं ते मला काय वाटलं माहिती का दादा, जिथं मोळा घुसला नाही पाय तिथं काय तर आत काय तर घालणार आणि असं बाहेर काढणार
लय बहाल बेहाल होते. शब्द किती अवघड असतात बघा. डॉक्टर साहेबांना
असं वाटलं मला.
राजभाऊ हात दुखायले.
ऑपरेशन ड्रिल करावं लागतं, ड्रिल करावं लागतं म्हणल्यावर पिंटू बोला काय वाटलं, ड्रिल मशीन,
सोडा.
जरा इकडे घे.
ड्रिल मशीन हा इकडे घ्यायचं, हा ड्रिल मशीन मध्ये घालून सगळं काढतात की मसाला.
हम्म.
ड्रिल मशीन म्हणजे त्या ठिकाणी कसं आहे, थोडं होल पाडून मधल्या सगळ्या घाण गोष्टी काढतात. फोन आलेला आहे, फोन आलेला आहे.
सायलेंट केला.
तर भावांनो अशा प्रकारे नाश्ता झालेला आहे, पिंटू भाऊचा पायाचा आजार झालेला आहे आणि व्हिडिओ करायची पद्धत आमची म्हणजे कशी होती, चालू करून आम्ही म्हणजे व्हिडिओ करून 5-7 मिनिट आम्ही परत नंतर बटन चालू करतो भावांनो.
आता फुल एनर्जी. आता बघा आता.
म्हणजे असं बी आहे आमची टेक्निक, म्हणजे आमचा आमचा फंड आहे भावांनो.
नवीन टेक्नॉलॉजी.
कसं वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि पायाला
राजूभाऊच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इकडे तिकडे पाठवा आपल्या महाराष्ट्रात सगळीकडं.
जिकडे तिकडे हा, आणि सगळ्यात महत्वाचं पिंटू भाऊचा पाय
आणि सांगलीला आले की राजूभाऊला आणि पिंटू भाऊला भेटल्याशिवाय जाऊ नका.
जायचं नाही,
मग आम्हाला भेटायचं नाही बे.
सगळं नियोजन होतंय, फक्त फोन करा, येऊन भेटा.
नियोजन होतं. हा
आम्हाला पण भेटा की हो.
नक्की 100%. आणि भावांनो सगळ्यात महत्वाचं शेवटचं म्हणजे पिंटू भाऊचा पाय लवकर बरं हो म्हणून देवाकडे जरा हे करा भावांनो.
प्रार्थना करा.
हा, जरा प्रार्थना करा. मग आणि.
धन्यवाद भावांनो.